ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या खंडणी प्रकरणात आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांना दहिवडी पोलिसांनी अटक केली आहे. खंडणी प्रकरणात संबंधित महिलेसह अनिल सुभेदार यांचा सहभाग असल्याचा आरोप. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या खंडणी प्रकरणात त्या महिलेला सकाळी सातारा पोलिसांनी रंगेहात रक्कम स्वीकारताना ताब्यात घेतल्यानंतर शिंदे गटाच्या शिवसेनेचे सातारा जिल्हा उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांना दहिवडी पोलिसांनी अटक केली असून खंडणी प्रकरणात संबंधित महिलेसह अनिल सुभेदार यांचाही सहभाग असल्याचा आरोप आहे. या प्रकरणात दहिवडी पोलिसांकडून तपास सुरू असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. दहिवडी पोलिसांनी येथील न्यायालयात अनिल सुभेदार यांना हजर केले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.